काही लोक आहे ना चमको आहे, ते त्यांना माहिती होतं 28 तारखेला हे डिक्लेअर करणार आहे आपण कृषी अधिकारी आणि कलेक्टरच्या मीटिंगमध्ये. तर त्यांनी तो मोर्चा बरोबर त्याच टायमाला काढला. म्हणजे कसं हाड्याचं बसणं डंगचं मुडणं. अरे बाबा उन्मेष दादा, तू 5 वरीस खासदार होता, कधी बोंब पडली तुझी रे, कुठेच आला नाही बाबा तू. आता काय शेतकरी सांगतोय मोर्चे बिरचे, तो तुमचा धंदा नाही, तो आम्हाला धंदा आहे हो, आमचा धंदा आहे तो. आम्ही शिंगाडे काढत असे 10-20 लोक आहेत का हो. बच्चू भाऊ म्हणले की गुलाबराव पाटलाच्या घरी मोर्चा काढेल, तू येणार काका पाहिजे इथं देख तू ही जाव एक सगळा गावमा. हे विनाकारण चुकीच्या गोष्टी करणं मला पटत नाही. माझं म्हणणं कसं आहे की शेवटची आमची फायनल मिटिंग झाली आहे, किती मंडळ झालेले आहे हे आम्हाला माहित आहे, पण विनाकारण क्रेडिट घ्यायचं. आमचे खासदार निष्क्रिय आहे, आमचे मंत्री निष्क्रिय आहे, आमचे आमदार निष्क्रिय आहे, अशा पद्धतीने वल्गना करायची. मला तरी असं वाटतं की जेडीसीसी मार्फत हे का नाही बोलले की जळगाव जिल्ह्यामधले लोकप्रतिनिधी, जेडीसीसी मार्फत पहिली आपली बँक आहे की विना व्याजाने कर्ज देती, हे का बोलत नाही हे लोक? शेतकऱ्यांना लुटताय हे बोला ना. मी भाऊसाहेबांना हे सांगणार आहे, ते आज कार्यक्रमाला नाही आहे, की पहिली आपली जिल्हा मध्यवर्ती बँक आहे की जी बँक शेतकऱ्याला माझ्या माहितीप्रमाणे 3 लाखाला बिना व्याजाने पैसे देते, झिरो व्याज. आणि तुम्ही शेतकऱ्याची काळजी करत नाही आणि आम्ही महायुतीची लोक शेतकऱ्याची जी काळजी घेतात ती तुम्ही काळजी घेत नाही. आणि मला तरी असं वाटतं की आपल्या कार्यकर्त्यांनी बोलतं चालतं माहीत झाला पाहिजे, आपण हे बोललं पाहिजे. आपण बोलत नाही, कोणीतरी काही येऊन बोलून जातो, टिपकी मारून चालला जातो. त्यामुळे जे चालतंय ते चालतंय. काल मी ज्या एरियामध्ये गेलो, पाचोरा, मुक्ताईनगर, आम्ही जवळपास 25 एक गावं काल सकाळी 8 वाजेपासून रात्री 10 वाजेपर्यंत फिरलो. ताई तुम्ही पण आज जाताय, इतकं भयानक नुकसान आहे. तर तिथे काही सर्कलमध्ये ओले दुष्काळ व्हावे. आमच्या एरियामध्ये पण तीच स्थिती आहे, आमच्या एरियामध्ये पण तीच स्थिती आहे. तर तुम्हाला पण आणि मला पण लोकसभेच्या या मतदारसंघामध्ये.